आताच मतमोजणी प्रक्रिया अजून काही पूर्ण झालेली नाही आणि याच्यामध्ये एक साधारणतः तेराशे एक मताचा फरक आहे तर त्याच्यामुळे नियमानुसार पी व्ही पी टी मशीनची जी चिठ्ठ्यांची मतमोजणी आहे त्याच्याकरता निवडणूक अधिकाऱ्यांकडे मागणी करण्यात आलेली आहे अजून त्यांनी काही निकाल डिक्लेअर केला नाही आणि आता पाच रँडमली मशीनची मतमोजणी चिट्ट्यांची चालू आहे तेव्हा मी अर्ज दिलेला आहे मला खात्री की ही लढाई अत्यंत जनतेने जनतेच्या जोरावरती लढवलेली आहे आणि त्याच्यामध्ये यश मिळायला पाहिजे एकंदर काय म्हणजे एकंदर तुम्हाला किती अंदाज होता किंवा किती मत्यांनी निवडणे कारण ही बेचाळीस गावं होती त्यामध्ये जरा काय तुमची जे खात्री होती त्या पद्धतीने झाले का हो एकंदर मतदान लोकांनी चांगलं केलं परंतु आपण पाहत आहे की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अर्थकारण झालं आणि प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक पैशाचा वापर करण्यात आला आणि लोकशाहीमध्ये सरळ पद्धतीनं त्या ठिकाणी लढायचं असतं परंतु तसं गेलेलं नाही एक सामान्य शेतकरी कुटुंबामधून लोकांकरता लढत असताना खूप लोकांनी भरभरून असं मतदान केलेलं आहे त्याचप्रमाणे समोरच्या बाजूनी एक माझ्याच नावा साधर्म्य असणारा उमेदवार तो देखील देण्यात आला आणि त्याला देखील एक आपण पाहिलं होतं लोकसभेच्या वेळी देखील ट्रम्पेट जे चिन्ह देण्यात आलं त्यांना देखील विजयासाठी आम्हाला आवश्यक असणारी जी मतं आहेत जवळपास तीन हजारच्या दरम्यान मतं नाम नामामध्ये असणार सहा सहा सादर्मे, आणि चिन्ह याच्यामध्ये जवळपास तीन हजार मतं त्यांना गेलेली आहेत आदिवासी भागात काय एकंदर वाटलं पाहिजे आदिवासी भागात चांगलं जनतेने एवढा प्रचंड पैसा वापरल्यानंतर देखील त्यांनी चांगल्या प्रकारचं मतदान केलेलं आहे आणि तुमचा जो चांदोली कळम जिल्हा परिषद गट कशा का, का, पद्धती त्याच्यामध्ये पण जवळपास दोन एक हजार दो माता माता देखील मिळालेला आहे परंतु शेवटी असं आहे की इतके प्रचंड प्रमाणामध्ये पैसा वापरण्यात आला आणि मी काय ते करू शकत नाहीत परंतु हा विजय झालेला काय फायदा समोरच्या उमेदवाराचा झाला काय का बोगदा बिघा काय हा विषय निवडणुकीमध्ये नव्हता नव्हता पवारसाहेबांच्या भाषणाचा काही परिणाम झाला असं वाटत निश्चितच झाला चांगल्या प्रकारे झाला आता मला तर काही बाकीच माहित नाहीत काय काय कशा लढतीत राज्यातलं काही पण एकोंदर पाहण्यामध्ये महायुतीच्या बाजूने जनतेने कौल त्या ठिकाणी दिलेला आहे परंतु इथल्या आंबेगावची लढत पाहताना एक राज्यामध्ये बलाढ्य असणाऱ्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये ही निवडणूक जनतेने हातात घेऊन ज्या पद्धतीने लढली एक मंत्र्याच्या विरोधामधली ही लढत पाहता हा आमचा विजय झालेला पुढे रा, तालुक्यात राजकीय भूमिका काय राहील राजकीय भूमिका काय आता आम्ही काही पक्षाचे आहोत आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आलेलं महाविकास आघाडीचा आमचा पद्धतीने आम्ही करत राहणार आम्ही केलेली काय निकाल लागतो ते आपण पाहू गेल्या जे सहासष्ट हजार मतांनी वर्षी निवडून आले होते तर त्या तुलनेत आता नेमकं वाटलं काय तुम्हाला म्हणजे जवळपास जवळ आलेच होते तर नेमकं काय कशामुळं माता आमची गणे तर म्हणजे फक्त पैसा प्रचंड पैसा याच्यामध्ये वापरण्यात आलेला आहे दहशत दादागिरी दबाव या सगळ्या तंत्राचा वापर साम दामदंड हे सगळ्यात आणि आमच्याकडे ती कुठलीच गोष्ट नव्हती समविचारी पक्ष आहेत किंवा त्याचे नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी काम केलं एकदम मन लावून चांगल्या प्रकारे काम केलं सगळ्यांनी आमचा कोणाबाबत पण कुठल्या प्रकारे गोष्ट नाही सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं ठीक धन्यवाद